नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करणार आहोत बदामाची खीर. अगदी साधी, सोपी, झटपट आणि पौष्टिक अशी ही बदामाची खीर उपवासाला तुम्ही करू शकता. दिवसभर एनर्जी टिकून ठेवायला मदत होऊ शकेल त्यामुळे उपवासाला केली तर. अगदी उपवासालाच नाही तर एरवीसुद्धा कधीही तुम्ही अशी बदामाची खीर करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
बदामाची खीर करण्यासाठी इथं मी हे 8 बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात खीर करायचे जेवढ्या प्रमाणात तेवढे बदाम तुम्ही घेऊ शकता. यात आता मी थोडंसं कोमट पाणी घालणार आहे आणि हे बदाम भिजवून ठेवायचे. तुम्हाला जर जास्त वेळ असेल तर तुम्ही साध्या पाण्यातसुद्धा हे बदाम भिजवून ठेवू शकता. हे लवकर व्हावेत म्हणून मी कोमट पाण्यात भिजत घेतलेत. तुम्ही अगदी रात्रभरसुद्धा हे बदाम भिजवून ठेवू शकता साध्या पाण्यात, जसा वेळ असेल तसं. आता हे बदाम भिजवून अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासाने हे बदाम आपल्याला सोलून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे बदाम मी सोलून घेते आहे. आता हे सोललेले बदाम मी मिक्सरला अगदी बारीक वाटून घेते. आता हे अगदी कमी प्रमाणात आहे, त्यामुळे अगदी बारीक वाटलं जात नाही आहे. त्यामुळे त्यात मी हे 3 चमचे 3 टीस्पून दूध घालते आणि परत बारीक वाटून घेणार आहे. अजून एक 2-3 चमचे दूध घालून वाटून घेते. हे असं अगदी छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता पूर्वीच्या काळी हे पाट्या वरवंट्यावर वाटायचे किंवा मग आपली जी चंदन उगाळायची सहाण असते त्या सहाणीवर उगाळून घ्यायचे हे बदाम सोलून. आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेतलंय. आता एका पॅनमध्ये मी दूध घालते. 1.5 वाटी दूध घातलं आणि नेहमी जसं आपण दूध उकळतो तसं उकळून घ्यायचं आहे. दुधाला एक उकळी येऊ देऊया. दुधाला एक उकळी आलेली आहे. यात आता हे जे आपण बदाम वाटून ठेवलेले ते घालूया. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतोय आणि यात आता साखर घालूया. 3 चमचे साखर घालते मी यात. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं 3 टीस्पून घातली आहे. आता साखर पूर्ण विरघळू देऊया आणि याला एक उकळी येऊ देऊया. साधारण एक 4-5 मिनिटं मी हे दूध असंच उकळू दिलं. मधून मधून ढवळत हे दूध उकळून घेतलेलं आहे, बदाम घातलेलं. आणि आता आपण गॅस बंद करून घेतोय.
आता ही खीर आपण सर्व करून घेतोय. तुम्हाला जर याच्यापेक्षा दाट हवी असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ उकळून घेऊ शकता ही खीर. मी इथं गरम सर्व केली आहे. तुम्हाला गार आवडत असेल तर तुम्ही गारसुद्धा सर्व करू शकता किंवा वाटलं तर थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून सर्व करू शकता. गार्निशिंगसाठी मी थोडेसे बदामाचे काप घालते, ऑप्शनल आहे. आणि हे थोडंसं केसर, ते सुद्धा ऑप्शनल आहे. आपली ही पौष्टिक झटपट बदामाची खीर तयार आहे.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.